येत आहेत पुन्हा एकदा तुमचे आमचे सर्वांचे लाडके कलाकार, येत आहेत पुन्हा एकदा kpandit. Pushpa.
नाग्या नाग्या फुस, नाग्या नाग्या फुस, जागा मिळेल तिथं घुस. पुष्पा, पुष्पा नंबर 2. गुरुजी माझी चड्डी धू.
ए, व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित बोलायचं. आई आहे, आई आहे, आई आहे, आई आहे.
काय म्हटलं?
आई आहे, आई आहे, आई आहे, आई आहे.
एकटाच आलोय.
हा.
आई 1500 रुपये हप्ता नाही गेली आहे.
अरे ए सोन्या, तुझं शाळेत स्वागत करायला बोलवतोय. आई आहे, आई आहे, आई आहे.
असं आहे काय?
हा.
स्वागत.
स्वागत.
आभारी.
हा, काय रे?
हा?
शाळेला यायला एवढा उशीर का झाला तुला?
शाळेला टायमात येत होतो.
बर.
पण काय झालं, आमचा मुंबईचा एक पाहुणा होतो.
बर.
मुंबईचा पाहुणा.
बर.
तो मला म्हटला मी चाललोय मुंबईला.
मुंबईला चाललाय.
आणि त्यानं बारकं कुत्रं देऊन गेला.
बर.
कुत्रं.
कुत्र.
इंग्लिश.
इंग्लिश कुत्र.
पॅमेरियन.
बर.
सगळं तोंडावर त्याच्या केस, अंगावर केस, तोंडच त्याचं दिसत नव्हतं.
बर. मग र? मग काय?
आता इंग्लिश कुत्रं, त्या कुत्र्याला खायला घालायचं कसं?
बर. कसं?
मला काय कळणार?
बरोबर आहे की.
भाकरी चुरली, खायला घातलो, खाईना बिना.
हा.
इंग्लिश कुत्रं, इंग्लिश कुत्रं.
का बरं? अरे होय की, बरं भाकरी का खाईना?
इंग्लिश कुत्रं भाकरी खातंय का?
मला का माहिती.
मग मी भात कालवला, चारायला लागलो, खाईना.
हा.
ते इंग्लिश कुत्रा हातानं खाईना हो, चमच्यानं चारायला पाहिजे.
आता जा. होय.
मग चमच्यानं चारलं, तोंडात चमचा घातला की वरडायचं, काढला की का बसायचं, तोंडात चमचा घातला की वरडायचं, काढला की का बसायचं.
हा.
नंतर मला कळलं त्याचं तोंड तिकडं आहे म्हणून.
ए, तुला शाळेत यायला एवढा उशीर का झाला ते पहिला सांग.
सांगितलं की तुम्हाला.
सांगितलं.
हो.
हे काय भानगड? हे पुढचं सगळं सपाट आहे, हे पाठीमागचं सगळं अर्धवट ठेवलंयस, आणि हे काय? हे काय भानगड?
हात लावू नका, हात लावू नका.
का बरं?
मोबाईल चार्जिंगला लावला या. हे जे आहे ना, लॉक आहे, हे डाऊन आहे, लॉकडाऊन.
हा. हा. सोन्या, ए, लॉकडाऊनचा विषय काढू नये. लॉकडाऊन संपलाय, आता कुठला रोग नाहीये. लई वाईट मारतील.
अर्थ कळत नाही का?
नाहीच.
हे जे आहे ना, हे आरक्षण आहे, हे संरक्षण आहे.
हा. बर.
नाही कळलं?
नाही कळलं.
इन्सल्ट केला शाळेचा मान राखण्यासाठी.
शाबास.
इन्सल्ट हा शाळेचा मान राखण्यासाठी, पाठीमागचं दाखले ते आबरू राखण्यासाठी. तुम्हाला बोलू नका गुरुजी, आबरू सोडून सांगतो, पाठीमाग बरोबर सेंटरलाच पॅन्ट फाटली आहे.
का बरं?
आपापला ठेवा.
काय रे, अभ्यास करून आलास काय?
हं? केला.
हा?
केला.
कविता पाठांतर करून आलायस?
केला की.
जरा मला अभ्यास म्हणून दाखव.
अभ्यास.
अभ्यास म्हणून दाखव तर पास करणार आहे.
काय? गगा गिगी गुगू.
हा?
गगा गिगी गुगू गुरुजी गु.
ए सोन्या, लई मार खाशील, लई मार खाशील. 2 महिन्यांच्या आधी तुझ्यामुळे सगळे ही विद्यार्थी बिघडायला लागल्यात.
पहिला गु तुमच्यातलाच आहे.
आता रे?
पटवून धावतो.
काय पटवून दाखवतोस?
तुमचं नाव काय?
गुरुजी.
गुरुजीतला पहिला गु कोणाच्यातला आहे? तुमच्यातलाच ना? विषय काय? कविता.
हा.
खाली चड्डी वर भाजी, खाली गुंडून भाजी.
ए, मला समजेल असं सांगणार काय?
मलाच कळलं नाही, तुम्हाला काय सांगू. खाली चड्डी वर बंडी, खाली लोमची नाडी, नाडी पाहून हसायला लागली सगळी पोरं नागडी.
जरा व्यवस्थित बोल, शाळेत आलाय सोन्या, वेडावाकडे शब्द वापरू नको.
अर्थ वाईट नाही गुरुजी.
काय वाईट नाही?
नाडी पाहून हसायला लागली सगळी पोरं.
हा.
बारकी पोरं हो.
हा.
गडी कोण नव्हता.
असं झालं.
म्हणून ना गडी.
म्हणून बारकी पोरं म्हणून नागडी.
हा हा.
हा.
दुसरी कविता.
दुसरी कविता.
थकून भागून आलं की उशा असावी उशाला, थकून भागून आलं की उशा असावी उशाला, अरे एक उशी घरात असताना बाकीच्या उशा कशाला.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
सोन्या, अभ्यास करून आलास, कविता पाठांतर करून आलास, पेपर द्यायला तर हजरच नव्हतास.
हा? हो.
आता मी तुझी तोंडी परीक्षा घेणार आहे.
घ्या.
5 प्रश्न तुला असे विचारणार, त्या 5 प्रश्नाचे जर उत्तर बरोबर दिलीस तर मी तुला पुढच्या वर्गात घालणार, नाहीतर नापास करून टाकणार.
हा. द्या उत्तर.
हा?
प्रश्न द्या.
प्रश्न माझा पहिला प्रश्न आहे, विचार करून उत्तर दे.
5 प्रश्न. उत्तर.
5 प्रश्न आहेत, विचार करून उत्तर द्यायचं.
उत्तर देणार.
देणार.
जुळेवाडी आपली आहे.
काय सांगायला रे?
टाळा घेणार.
घेणार.
हो.
बघू, 5 प्रश्न. माझा पहिला प्रश्न असा आहे, एखादा जर माणूस नदीत पडला, विहिरीत पडला, एखादा जर माणूस नदीत पडला, विहिरीत पडला, तर तू त्याला हात न लावता बाहेर कसा काढणार?
सांगा. हा. माणूस नदीत पडला, हिरीत पडला, त्याला बिन हात लावता बाहेर काढणार.
हा, कसा काढणार?
काढणार.
अरे वय की बरं, कसा काढणार?
अरे माणूस नदीत पडला, हिरीत पडला, त्याला सगळ्यांनी मिळून ताकदीनं काढायची काय गरज आहे?
का बरं?
साईडला थांबा, 3 दिवसांना आपल्या आपण फुगून वर येतो या. बरोबर.
बरं, माझा तुला दुसरा प्रश्न असा आहे, विचार करून उत्तर दे.
दुसरा सांगा.
100 रुपयाला एक डझन आंबा, 100 रुपयाला एक डझन आंबा, एक आंबा 100 रुपयाला एक डझन आंबा, बरोबर? एक आंबा कसा पडला मला जर सांग.
100 रुपयाला एक डझन आंबे, एक आंबा कसा पडला?
हा, कसा पडला?
खाली पिशवी फाटली असेल, पडला असेल.
तिसरा प्रश्न.
तिसरा प्रश्न, विचार करून उत्तर दे. तिसरा प्रश्न असा आहे, अंड्यातलं पिल्लू बाहेर येतच कसं?
परत परत परत.
अंड्यातनं पिल्लू बाहेर येतच कसं?
प्रश्न लय भारी टाकला कुंभार सर.
हा.
अंड्यातून पिल्लू बाहेर येतं कसं?
येत कसं?
पण मी तुम्हाला उलट विचारतोय, अंड्यात पिल्लू गेलं कसं? भेटलेलं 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 भेटलेलं. सोडत नाही, सोडत नाही ते.
वेड लागलं, वेड लागलं.
प्रश्न चौथा.
प्रश्न चौथा, विचार करून उत्तर दे.
सांगा.
हा, माझा पाय चौथा प्रश्न असा आहे, समुद्राच्या मधोमध जर आंब्याचं झाड लावलं, समुद्राच्या मधोमध जर आंब्याचं झाड लावलं तर तू तिथे जाऊन आंबा खाणार कसा?
कुठनं प्रश्न काढायला लागलाय सगळे? आ बघा, असं अंड्यातनं काढलं पिल्लू कसं येतंय. आता म्हणता समुद्राच्या मधोमध आंब्याचं झाड लावलंय, त्याला आंबा आल्यात,
हा, आंबा आल्या तिथे जाऊन तू आंबा खाणार कसा?
खाणार खाऊन या.
ए, उगाच काय बापाने मारू नको. आंबा खाणार कसा सांग.
चेतन खाईन का नाही?
चेतून.
पक्षी होणार, पक्षी होणार, उडत जाणार, आंबा खाणार, परत उडत जाणार.
हा हा. अरे नालायक, इकडे इकडे इकडे. तुझ्या बाणगाव माणसाचा पक्ष झाला होता का?
तुमच्या आजीनं कवा समुद्राच्या मधोमध आंब्याचं झाड लावलं होतं का? चार झाले.
चार झाली. पाचवा प्रश्न, विचार करून उत्तर द्यायचं.
सांगा.
पाचवा प्रश्न आहे, वाळू आणि साखर तुला मिक्स करून देणार.
हा,
वाळू आणि साखर तुला मिक्स करून देणार, हात न लावता त्यातली साखर कशी बाहेर काढणार?
वाळू आणि साखर एकत्र करून देणार, त्याला मी हात न लावता त्यातली साखर फक्त बाजूला काढायची.
हा, साखर बाजूला काढायची.
काढणार, काढणार,
तर अरे वय की, पण साखर कशी बाहेर काढणार?
त्याला 3 दिवस लागणार. मी काय करणार?
काय करणार?
तुम्ही दिली ना वाळू आणि साखर अशी मिक्स करून रस्त्यात वाळत घालणार, रस्त्यात वाळत घालणार.
हा, बर. हा,
3 दिवसात मुंग्या येणार, साखर खाऊन जाणार, मुंग्या येणार, साखर खाऊन जाणार, मुंग्या येणार, साखर खाऊन जाणार. मुंग्या वाळू खातात का?
नाही,
साखर. राहिलं काय शिल्लक?
वाळू. मला जरा सांग, हे सगळं सांगत असताना ह्या प्रश्नाची उत्तर देत असताना तू दुअर्थी शब्द कसे बोलतोस? म्हणजे शाहीर दादा कोंडकेची आठवण कशी करून देतोस?
गुरुजी शाहीर दादा कोंडके आमचे गुरु होते.
काय सांगायला?
हा, आई शपथ, त्यांच्याच बँकेतला विनोदाचा खजिना आम्ही थोडा थोडा खर्च करतोय.
बर,
दादा कोंडके पण तुम्हाला एक किस्सा सांगू का?
सांग बघू.
सांगू का?
हा सांग.
आई शपथ, टाळ्या घेणार एकदम.
नक्की काय? मग
शाहीर दादा कोंडके एक दिवस सायकलीवर चालले होते.
बर.
हा सायकलीवर जाता जाता दादाची सायकल एका चिकण्या पुरीला धडकली.
मग र?
चिकण्या पुरीला धडकली, पोरगे भडकली.
हा.
आणि दादांना काय म्हणती?
काय?
हो दादा, तुमच्या सायकलचा हँडल लागला ना.
बरोबर आहे.
सायकलचा हँडल लागला ना म्हणल्यावर दादांनी त्यांच्या भाषेत त्या पुरीला काय म्हणावं?
काय?
या मायला तुझ्या, या मायला तुझ्या येडे पुरी, अगं आज मी सायकल चालवतो म्हणून तुला हँडल लागला. अगं जर मी तुझा टांगा घेऊन आलो असतो तर तुला घोडा लागला असता.
ए, ए!
बरोबर?
बरोबर.
मला तुम्ही किती प्रश्न विचारले कुंभार मास्तर?
5.
किती?
5 प्रश्न विचारले.
चितून किती विचारले? 5.
चेतन त्याचं नाव आहे, चिचून नाव.
हा, 5 प्रश्न विचारले ना?
हा.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मला उत्तर द्या.
काय? काय
मला उत्तर तुम्ही द्यायचं.
देणार? अरे बरं, मी गुरुजी आहे.
गुरुजी पण आमचं पण गावात ऐकत जावं का जरा.
बर ठीक आहे, विचार.
लायटर आहे, सिगरेट वगैरे. गुरुजी, माझा प्रश्न असा आहे, लग्न मंडपात नवऱ्या मुलग्याला तांदूळ पडायच्या आधी घोड्यावर नका फिरवून आणतात.
हा. हा. प्रश्न मला समजेल असं व्यवस्थित सुटसुटीत सांग.
लग्न मंडपात नवऱ्या मुलग्याला तांदूळ पडायच्या आधी घोड्यावर नका फिरवून आणतात.
या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे.
काय?
त्याला हाऊस म्हणून फिरवून आणतात, हाऊस म्हणून.
हाऊस नाही, त्याला जागृत करते ती.
हा. काय?
अजून तुझ्या मनातलं तसं सांग, कुठं लफडं असलं तर जा पळून घोड्यावर म्हणून. पास झालो का?
पास. पुढच्या वर्गात घातला. पुढच्या वर्गात.
वर्ग बरे आता काय नका मला, काय नका, शाळा सोडली.
हा? काय नाही का? तर अरे त्या चेतनला तर घेऊन जा.
नका मला एकटाच बसाय मी.
हा?
माझं लगीन ठरलंय, खवण्याचं लगीन ठरलंय.
काय सांगायला लागली?
पोरगी संघ.
अरे मग काय पोरगी सांगितलं लगीन करतात काय?
पण लग्न ठरवा जायचं आहे.
जाऊया की.
तुम्ही याचा संघ.
हे बघ,
तुमचे मित्र कोण असतील यात्रा कमिटीतली?
यात्रा कमिटी आहेत की आपले मेजर साहेब आहेत.
माझे पण मित्र आहे मेजर साहेब.
हा?
हो, त्यांना घेऊन जायचं पोरगी बघायला.
त्यांना घेऊया. पोरगी बघायला जायचं.
नवरी मुलगीच्या घरातल्या लोकांनी मला काय प्रश्न विचारला तर त्यांना उत्तर काय द्यायचं मला बोला.
हा, ऐकून घे. नवरीच्या मुलगीच्या आईवडिलांनी जर तुला विचारलं मुलगा काय करतोय तर सर्व्हिसला म्हणून सांगायचं. दाबून वजनात बोल, महिन्याला 50,000 आहे म्हणून पगार म्हणून सांगायचा.
5 मिनिटं तुम्ही पोरीचं बापच व्हा. असू दे, आता सगळ्यांच होत आहे, मग आमचं का होईना असं.
बर.
आणि मला प्रश्न विचारायचं, कामाला कुठं आहेस, पगार किती आहे?
हा. हा, बर ठीक आहे, विचार.
50,000 रुपये पगार.
हा, लक्षात ठेव.
एवढा नाही हो,
अरे त्याशिवाय पुरी देत नाहीत. खोटं बरोबर रिटून बोल, खोटं बरोबर रिटून बोल, वाढवून सांगायचं, लक्षात ठेवायचं.
वाढवून सांगायचं. 50,000 पगार.
हा, मला जरा सांग, मुलगा काय करतोय?
सर्व्हिसला आहे.
सर्व्हिसला आहे. महिन्याला पगार किती आहे?
50,000 रुपये पगार आहे.
शाबास.
सगळं कटवून 5,000 मिळतो या.
घर घालतो, घर घर घालतो. लई वाईट मारत्यात, लई वाईट मारत्यात, चिचून चिचून वाईट वाईट मारत्यात.
वय चितून
हा.
मग कॅन्सल करूया.
हा.
पण पोरगीला लगीन झाल्यावर फिरायला नेणार कुठं?
हा. कुठं?
भिलवडी बिलवडी इकडं कुठं नाही, किरकोळ नाही, फॉरेन.
हा? किरकोळ. अरे ह्याचं काय डोकं बिकं फिरलं का बघा हे बेलवडी
डोकं फिरलं असतं तर 1.5 लाख रुपये ॲडव्हान्स दिले असते काय?
अरे
खुल्या माणसांचे पैसे देता काय तुम्ही? का पद्याला देता मग तुम्ही खोळायचा मग?
अरे पण आता पदे असा होता, सांगतो नंतर ना.
हा
मला जरा सांग, पोरगीला लग्न झालं, पोरगीला फिरायला कुठं?
फॉरेन,
अरे बघा, पोरगीला फिरायला फॉरेनला, जेवायला
लंडन,
दांडगेच कामाच.
फॉरेन,
फॉरेन, पोरगीला फिरायला फॉरेनला, जेवायला लंडनला आणि झोपायला.
लंडन, railway station, ST stand. सगळं पैसे संपल्या, बायकोला खांद्यावर घेऊन भीक मागा नका काय. पण गुरुजी, कुंभार गुरुजी, पोरगी लय भारी आहे.
हा. काय सांगायला?
आई शपथ, चढ पातळ, शेवग्याच्या शेंगासारखी.
हा. काय सांगाल?
आव दुसरी बकोळाच आहे एकदम. बाई विचार काय चेतून आहे का नाही? काळी महिना दिसते तरुण तिचं आलंय आता भरून. दादा घे खांद्यावरून जा घरला घेऊन.
चांदनी शान से होती.